नमस्कार मित्रांनो, कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यातल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. घटस्फोटाच्या नंतर तब्बल 6 वर्षांनी मराठी अभिनेत्याची पत्नी त्याच्या जवळ आलेली दिसत आहे. तर कोणत्या जोडप्याबाबत ही बातमी आहे, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून घराघरात पोहोचणारा अभिनेता राकेश बापट हा त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे सध्या चर्चेत आहे. अभिनेता राकेश बापटने रिद्धी डोंगराळसोबत लग्नगाठ बांधली होती. परंतु त्यांच्यातल्या वादामुळे 2019 साली त्यांनी घटस्फोट घेतला होता. घटस्फोटानंतर तब्बल 6 वर्षांनी रिद्धी डोंगराळ पुन्हा एकदा राकेश बापटकडे आली आहे. नुकताच गणेश चतुर्थीनिमित्त रिद्धी ही राकेशसोबत दिसली. विसर्जनाच्या दिवशीही ती त्याच्यासोबतच दिसली. राकेशच्या वाढदिवसानिमित्त हे दोघं एकत्र आले होते. हे सर्व पाहून प्रेक्षकांनी रिद्धीला कमेंटमध्ये चांगलंच ट्रोल केलं आहे. कधीही पहा आजकाल राकेशच्या मागेच असते. काही लोक पाठ सोडतच नाहीत, मग सुरुवातीला सोडलंच कशाला, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी व्यक्त केल्या आहेत. राकेश व रिद्धीच्या प्रेमाची सुरुवात मर्यादा या मालिकेच्या सेटवर झाली होती. 2011 साली ते दोघेही लग्नबंधनात अडकले होते. परंतु त्यांच्यात वाद होत राहिला व अखेर 2019ला त्यांनी घटस्फोट घेतला. तर तुम्हाला अभिनेता राकेश बापट आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच कलाकारांविषयीच्या खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.